जय महाराष्ट्र मित्रांनो. मित्रांनो, PM kisan अर्थात प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा पुढील हप्ता म्हणजेच योजनेचा एकोणावीसवा हप्ता हा PM kisan दिवसाचं औचित्य साधून उद्या म्हणजेच चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी दुपारी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, या हप्त्याचे वितरण केलं जात असताना या योजनेच्या समांतर राज्य शासनाच्या माध्यमातून namo shetkari महासन्मान निधी योजना देखील राबवली जाते आणि या हप्त्याचं वितरण होत असतानाच नमो शेतकरीचा हप्ता देखील वितरित होणार का अशा प्रकारचा प्रश्न हा शेतकऱ्यांना पडलेला आहे. काही वर्तमानपत्रांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये चोवीस तारखेला चार हजार रुपये येणार अशा प्रकारच्या बातम्या दिल्यामुळे एक संभ्रम अवस्था निर्माण झालेली आहे. प्रत्येकाला पडलेला हा एक प्रश्नच आहे. तर मित्रांनो, याविषयीची सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर PM kisan सन्मान निधी या योजनेच्या धर्तीवर राबवली जाणारी ही योजना आहे. Namo shetkari पीएम किसानच्या अंतर्गत पात्र असलेले लाभार्थीच हे या योजनेसाठी पात्र असतात, परंतु एकत्रितपणे हप्त्याचं वितरण केलं जात असताना लाभार्थ्यांची ओळख पटवणं किंवा लाभार्थ्यांची संख्या निश्चित करणं हा एक महत्त्वाचा असा टास्क ठरत आहे आणि याच्यामध्ये बराच सारा गोंधळ निर्माण होत आहे. याच पार्श्वभूमीवरती चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी PM kisan सन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. याच्या अंतर्गत नव्यानं पात्र झालेले लाभार्थी किंवा याच्या अंतर्गत वगळण्यात आलेले लाभार्थी, या सर्व लाभार्थ्यांची संख्या, या सर्व लाभार्थ्यांची जी काही ओळख आहे ती पुन्हा राज्य सरकार राज्य शासनाला मिळेल, कारण या दोन्ही योजनांचं एकत्रीकरण केलेलं आहे आणि या पोर्टलवरती उपलब्ध झालेल्या डाटानुसारच पुढे namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित केला जाणार आहे. मित्रांनो, namo shetkari महासन्मान निधी योजनेचा हप्ता वितरित करण्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून निधीची तरतूद केली जाते, जी अद्यापही तरतूद करण्यात आलेली नाही. या योजनेच्या हप्त्याच्या वितरणासाठी निधीची तरतूद केल्यानंतरच, त्याच निधीचं वितरणास मंजुरी दिल्यानंतरच साधारणपणे दोन ते तीन दिवसांमध्ये हप्ता वितरित केला जातो आणि याच्या संदर्भातील जी आर किंवा याच्या संदर्भातील निधीचे वितरण अद्याप देखील झालेले नसल्यामुळे हा हप्ता वितरित होण्यासाठी एकंदरीत उशीर होणार आहे असं या ठिकाणी दिसून येत आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर योजनेचा हप्ता हा मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये क्रेडिट होऊ शकतो अशा प्रकारच्या शक्यता आहेत आणि याच्या संदर्भातील जी आर आल्यानंतर त्याच्या संदर्भातील एकंदरीत चित्र स्पष्ट होईल आणि त्याच्या संदर्भातील जे काही अपडेट आहे ते सुद्धा आपण नक्की घेऊयात. तुर्तास तरी उद्या चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी PM kisan सन्मान निधी योजनेचे दोन हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरित होणार आहेत. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर Namo shetkari योजनेचा देखील काही बदल होणं अपेक्षित आहे. बजेटमध्ये त्याच्या संदर्भातील घोषणा केल्या जाण्याची शक्यता आहे, कारण तशा प्रकारचे प्रचारादरम्यान घोषणा करण्यात आलेल्या आहेत आणि याच पार्श्वभूमीवरती या अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वीच नमो शेतकरीचा हा येणारा हप्ता वितरित केला जाईल अशा प्रकारच्या शक्यता आहेत. जे अपडेट येतील ते अपडेट आपण वेळोवेळी जाणून घेऊयात. भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.